Star प्रवाहावरील Sukh Mhanje Nakki Kay Asta या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. तर शालिनीने जयदीप गौरीचा जीव घेतल्यानंतर आता मालिका संपणार का असा प्रश्न चाहत्यांना पडला असताना मालिका 25 वर्ष पुढे गेली आणि जयदीप गौरीच्या मृत्यूनंतर त्यांचा नित्य आणि अधिराज म्हणून पुनर्जन्म झाला. शिर्के पाटील कुटुंबातील अनेक सदस्यांच्या मृत्यूला शालिनी जबाबदार होती. आपल्या कुटुंबाचा सर्वनाश केल्यानंतर आता जवळपास 25 वर्षांनंतर ती पुन्हा कोल्हापुरात येणार आहे. इतक्या वर्षांच्या काळात शालिनी कुठे होती, काय करत होती याची उत्तरं मालिकेच्या पुढील भागातून आपल्याला मिळणार आहेत. शालिनी ही भूमिका अभिनेत्री Madhavi Nimkarने उत्तमरित्या साकारली होती. 25 वर्ष अमेरिकेत राहिल्यानंतर तिच्या राहणीमानात आता बरेच बदल झाले आहेत. इतके दिवस आपण शालिनीला साडीमध्ये बघत होतो, मात्र आता शालिनीचा मॉडर्न अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. 25 वर्षानंतर तिचा स्वभाव बदललाय की तिच्या मनात सुडाची आग धगधगतेय हे लवकरच आपल्याला कळेल. तेव्हा पाहायला विसरू नका Sukh Mhanje Nakki Kay Asta रात्री 10 वाजता फक्त स्टार प्रवाहावर. आता शालिनी मालिकेत काय नवीन ट्विस्ट आणणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.